नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल अशी मी आशा करते. श्रावण संपला मंडळी, आता नॉनव्हेजचा तर बेत झालाच पाहिजे ना, म्हणून आज मी तुमच्यासोबत मस्त अशी सोप्या पद्धतीत चिकन लॉलीपॉपची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी 1.5 किलो चिकन असे लॉलीपॉपसारखे कट करून स्वच्छ धुवून घेतलेत. नंतर ह्याच्यात मी 1 मोठी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा, 3 अंडी, जर चिकनचे प्रमाण कमी असेल तर 1 ते 2 अंड घ्या, मग चवीनुसार मीठ. इथे मी सुहाना शेजवान चटणी टाकते, तुम्ही दुसरी कोणती वापरली तरी चालेल. Soya sauce, red chilli sauce, आलं लसूण पेस्ट मी ह्याच्यात टाकणार आहे आणि व्यवस्थित हे मी पूर्ण असं टाकल्यावरती हे पूर्ण जिन्नस मी मिक्स करून घेणार आहे. मग ह्याच्यात मी हे पूर्ण असं मिक्स झाल्यावरती मी ह्याच्यात काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि लॉलीपॉप फूड कलर टाकणार आहे. आणि हे फूड कलर टाकल्यावरती मी हे बघा पुन्हा मी हे मिक्स करून घेणार आहे. आता हे आपल्याला किमान अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि अर्धा तास नंतर हे आपल्याला बाहेर काढायचं आहे. आता अर्धा तासानंतर मी गॅसवर कढई ठेवून ह्यात लॉलीपॉपचे पीस बुडे इथपर्यंत तेल टाकणार आहे आणि हे तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. हळूहळू हे पीस मी ह्याच्यात सोडायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे हे चिकन शिजेतोवर आणि कुरकुरीत होई इथपर्यंत आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपल्याला हे मध्ये मध्ये अशा प्रकारे हलवून आपल्याला हे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त तयार आहेत आपले क्रिस्पी असे चिकन लॉलीपॉप. रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि हा अशा चांगल्या चांगल्या रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.